Very good.
घाल घाल घाल.
घाल घाल.
ओ my goodness.
बघू. टीचर दिसतात, टीचर, शिक्षिका.
त्रास होईल तुला.
कुठला विषय शिकवणार? दे मम्मीला, नंबरच आहे दुकल.
Thank you.
अरे.
तुझ्या पप्पानी घातलेला असेल.
कान अजून वरती, जरा वरती कान आहे.
थांब, थांब.
हा, मस्त मस्त. दे आता मम्मीला.
दे.
काही नाटकी, पप्पाला द्यायला लागली. दे मम्मीला दे. नाही, माझं कशाला? दोन दोन कशाला तुला? एक आहे ना. डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल हा, डोळ्यात जाईल तिच्या, डोळ्यात जाईल तिच्या.
आता घाल मम्मा. Cutie girl, cutie.
Very good. किती क्यूट दिसत ग बाबू.
दाखव डॅडाला.
ओ my God, जबरी जबरी क्युटी पाय. कशाला चंपू करायला लागलीस तिला?
केस विस्कटले.
छान दिसते ना माझं बाब.
ग बसा, स्वतःची नजर नका राहू. तुमच्या पायाला बघा काय लागले.
बघा, आई ते आहे. आता मुलगी पण बघा ना, पप्पाला घराबाहेर राग करायला लागली, दरवाजा लावायला लागले. का ग, येऊ दे की आत. हे पोरी, मी पाय ठेवलं इथं, नाही दरवाजा ना. पंचो पंचा, पप्पाला यायचं आत, पप्पाला आत यायचंय, मला आत यायचंय.
सॉरी बोल.
का ग?
सॉरी बोल डॅडीला.
काय केलं? सॉरी, माझं काही चुकलं असेल तर माफ कर बाई. हा, काय चुकलंय? हा?
मेरा आदमी है ये.
आज दिवसभर फोन नाही दिला म्हणून रुसल्यास का काय? हा, ए, वाटाण्याचं गाणं लाव पूजा तिच्यासाठी. पूजा.
फोन द्या.
वाटाण्याच्या गाण्यावर बघा किती मस्त नाचते आमचं पिल्लू. वाटाण्याचं गाणं तिचं फेवरेट आहे. कसली मस्त नाचते. टना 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 टना. लाव परत.
संप्या.
परत लाव का? एवढं छोटंसं गाणं आहे होय.
व्हिडिओ पॅलेसला.
हा? जा दीदीकड, दीदी बोलवते ना, जा. फ्लाइंग किस दे दीदीला, फ्लाइंग किस दे. पंचा, पंचा, दीदीला फ्लाइंग किस दे. असं मा बोल. पाणी पडते, पाणी पडते पुढे, डोसक्यावर पाणी पडते. दीदीशी. मैत्रिणी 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 भेटल्या, मैत्रिणी भेटल्या. फोकस कर. किती उशीर झाला आम्ही वाट बघतो.
या या राणी साहेब या. घसा सुकला जी, पंचीचा घसा सुकला तुझी वाट बघून बघून.
का?
हा, 2च मिनिटात येते म्हणून किती वेळ लावलास?
अहो कधीची बोलली तुम्हाला खाली या, पाऊस आला म्हणून मी गेली.
कधीचा येऊन अर्धा तास झालं येऊन उभा आहे आम्ही.
पाऊस आला म्हणून गेली मी परत त्या ह्याच्या खाली, छपराखाली.
कशा छपराखाली जातेस? कुठे एवढा पाऊस धो धो वाहत आलाय?
मग अशी जोरात आलेला पाऊस.
नाही, आता किती उशीर झाला, आम्ही फोन केल्यापासून खालतीच आहे उभा. कुठं पाऊस होता? हा.
येस, सॉरी.
चल मग घे हिला.
कपडे चांगले नाही घालता आली का हिला?
जाऊ. कुठले चांगले, सगळे कपडे वल्लेत.
काय आईला मॉम डॅडचा टी शर्ट होता ना,
चांगले कुठले घालणार? मग त्या टी शर्टच्या खालचे पॅन्ट ते कुठे आहे?
ब्लॅक कलरची पॅन्ट होती ना.
नव्हती, मला नाही भेटली.
किती खोटं बोलता यार तुम्ही.
मला नाही भेटली. तुम्ही आता ठेवत नाही एका जागी जिथे तिचे कपडे असतात. लगेच फ्रेंडशिप, लगेच फ्रेंडशिप करते.
आणि न सांगता बघा ना.
अरे हा, हाय हाय, कशी आहे?
कसं कळतंय ना.
बापासारखी आहे ती. तिला आहे ना फ्रेंडशिप करायला ओळखी असणं जरुरी नाही. हा, लगेच फ्रेंडशिप करते.
बघू.
रात्र होतील तसे तुझा दिवस होतोय ना, सकाळ होते तुझी, मस्ती करायला नुसता.
होय.
काय काय बोल आता, आता बोल जा.
घसा बसला का ओरडून ओरडून?
हे ठेवणे, ठेवणे जा आतमध्ये, ठेवणे जा, ठेवणे जा आतमध्ये, बेसनमध्ये, बेसनमध्ये टाक. आणि भांडी जमा करत्यास, जा बेसनमध्ये टाकून ये व्यवस्थित, धुवायचंय त्याला. व्हेरी गुड. हे पण घेऊन जा. हे घे, हे घे, हे पण बेसनमध्ये टाक. वजन आहे, पाडशील बिडशील. हा, डोक्यावर पाडून घेऊ नकोस, व्यवस्थित आतमध्ये टाक. जा टाकून द्या, धुवायचंय, धुवायचंय, जा टाक. ना उचलत, उचल वर, ठेव खाली, ठेव ठेव. बस, यस, चला. नाही झेपणार तुला तर येऊच. काय मग झोपणार नाहीस तू आज? झोपणार नाहीस?
ना झोप आल्या, झोपा. हा झोपा. हे कोण कसलं झोपणं तुझं? हा कोण झोपलेलं ग? हा तुझ्या वयाची पोरं बघ 10 वाजता झोपून जातात आणि तू वयस 1 वाजले तरी झोपना. किती वाजले ग मम्मी?
1 वाजले.
1 वाजले तरी झोपना.
हो ना, 1 वाजले, झोपून जा.
दिवसाचं झोपायचं, रात्रीचं जागायचं, पप्पासारखी सेम सवय लागल्या. हा
बा.
जा पाणी आण पप्पाला, पाणी घेऊन ये. पाणी आण जा, जा पाणी आण बाबू, पाणी आण जा, पाणी आण जा, पाणी आण ना आणणार. मम्मीला पाणी माग, पाणी माग मम्मीला.
जा, तुला सांगितले आणायला, तुला सांगितले आणायला, तो आण ना जा. का ग?
जा की ग पाणी
का तू जा ना,
आण ना ग, पाणी आण ना,
तू जा आण जा.
आण ना ग.
का काय दादाने तुला सांगितलं ना?
मी तुला सांगितलं ना,
का का काय
तुला सांगितलं ना, तू जा ना.
तू जा. का काय का काय का
का म्हणजे कोणाला सांगायचं? जा पाणी घेऊन ये, जा आण, जा जा पाणी आण.
तू जा पाणी आण जा. मम्मा जा ग पाणी आणा, दादाला पाणी आण जा. का काय दारू पिले? दारू पिले? दारू पिले?
का का पाणी आण जा.
दारू पिले?
का
का काय का काय
कावाली इचकी लागल्या का तुला? जा पाणी आण, जा
जा
पाणी आण.
जा आण जा, तू आण जा. जा ना.
मम्मी बुर गेली, मम्मी बुरबुर गेली, बुरबुर. कोणाची गरज नाही हिला, हा
बघ ना काय बोलतोय ग
काय नाही, फक्त पोटाला भेटलं, पोटाला भेटू दे पोट भरून, आणि घरात कोणीतरी एक जण भेटू दे बस.
पादी का मम्मा मला पादी ग, पादी ग.
त्या पप्पी दे आईला, पप्पी दे, जा पप्पी दे. Thank you. अजून एक दे.
सोनं देतोय.
बाबू जय श्रीराम करा.
आ गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. नाटकी आता मुद्दाम कर.
गणपती बाप्पा बोल गाया जय श्रीराम.
नाव काय मम्मा तुझं? मम्मा नाव काय ग?
सगळं सांगते आता मूड मध्ये नाही ते.
केस कुठे आहेत? केस केस कुठे आहेत? का काय का तुझे केस कुठे आहेत? केस कुठे आहेत तुझे? होय, कान कुठे? कान, हा कान कुठे आहे? आणि नाक कुठे? नाक, दात कुठे? दात, दात कुठे आहेत?
दात दात, पाय कुठे आहे? पाय,
हात कुठे आहेत? हात,
हात, हात कुठे?
केस कुठे आहेत? केस,
केस कुठे आहे? केस, केस, केस.
केस कुठे आहे? स्माइल करा, स्माइल करा.
फ्लँकिश दे, फ्लँकिश.
हा हा, bye bye,
केस कुठे आहे? केस. Sweet dream, good night,
take care,
good night.
love you.
आयु आयु गणपती बाप्पा. हा मोया मोया मोया.
म्हणजे शिवणी किती छान बोलायला शिकले ग माझं बाबू.
थांब, तुझे केस इसकटल्यात.
हा
पाणी पाहिजे का तिला? आणून दे की. केस इसकट. थांब, तुझी हेअरस्टाईल बनवतो. सगळी केस विस्कटल्यात तुझी.
आता झोपायचंय म्हणा डाडा मला.
बघ इथं.
का सगळीकडे काच असत?
काय काय काचा सूर लावलायस?
हा का?
चला झोपा झोपा.
चल तुझे भरा.
टाटा करा सगळ्यांना, टाटा करा, टाटा बाय.